की काहीतरी असा निर्णय आम्ही घेऊ की त्यामध्ये दोन्ही पक्षाचं समाधान होईल किंवा काहीतरी इक्विलिब्रियम साधला जाईल, असं काहीतरी त्याच्यामध्ये माझ्या कानावर आलं किंवा असं सांगण्यात आलं की हा माझाच पक्ष आहे आणि माझ्याच याच्याप्रमाणे चालला पाहिजे, तर त्या मूळ राजकीय पक्षाला काही अर्थ राहणार नाही. आता यामध्ये तिसरा निर्णय काय असू शकतो?
म्हणजे ती पण एक शक्यता आहे वेगळ्या निर्णयाची, गृहीत धरायला पाहिजे ती पण.
ती आता म्हणजे कसं आहे की बऱ्याच आता मला 90% जे मला अप्रोच झाले जर्नालिस्ट म्हणा, इतर क्षेत्रातले, सर्व क्षेत्रातले, तर सगळ्यांना असं वाटतं की यातून काहीतरी मार्ग काढतील अध्यक्ष. केशवानंद भारती किंवा गोलकनाथ खटला हा संविधानाच्या हिस्ट्रीमध्ये, इतिहासामध्ये एक फार मोठं एक मैलाचा दगड असं जजमेंट आहे, दोन्ही जजमेंट आहे. त्याचप्रमाणे हा इथे सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न इंटरप्रिटेशनचा, त्याच्यात आता 10व्या अनुसूचीचं इंटरप्रिटेशन एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
20 जून 2022 ही तारीख महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये कायम लक्षात राहील, कारण या दिवशी शिवसेना पक्षात असलेले एकनाथ शिंदे यांनी सुरतच्या दिशेनं कूच केली, नंतर गुवाहाटीला गेले आणि त्याच्यानंतर एक जे सत्तांतर घडलं त्याच्यातून आमदारांच्या अपात्रतेचा एक मोठा कायदेशीर लढा जो आहे तो गेल्या 2 वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्यासोबतचे सगळे आमदार अपात्र ठरणार की नाही याच एका प्रश्नाच्या उत्तराची अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्राला गेल्या 1.5-2 वर्षांपासून आहे आणि आता ती घटिका जी आहे ती समीप आलेली आहे, कारण विधानसभा अध्यक्षांना सुप्रीम कोर्टानं जी मुदत दिलेली होती ती 10 जानेवारीची मुदत सुद्धा आता अवघ्या काही तासांवरती येऊन ठेपलेली आहे. साहजिकच महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातला एक अत्यंत महत्वाचा आणि कदाचित पुढच्या काही शतकांसाठी लक्षात ठेवला जाईल अशा पद्धतीचा हा कायदेशीर लढा आहे. या एका लढाईचे खूप मोठे राजकीय परिणाम सुद्धा आपल्याला पुढच्या काही दिवसांमध्ये, वर्षांमध्ये सुद्धा पाहायला मिळू शकतात. आणि त्याच दृष्टीनं या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी आता माझ्यासोबत आहेत महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे माजी सचिव डॉक्टर अनंत कळसे सर. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि गेल्या 1.5-2 वर्षांपासून आपण सगळेच ही कायदेशीर लढाई अगदी जवळून बघतोय. खरं तर 10व्या शेड्यूलच्या अंतर्गत विधानसभा अध्यक्षांना हा निर्णय जो आहे तो घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना फक्त एकाच गोष्टीचा निकाल लावायचा आहे की या लोकांनी पक्ष सोडलेला आहे की नाही. म्हणजे 10व्या शेड्यूलमधलं जे पॅरा 2 आहे त्याच्यामध्ये 2 कंडिशन्स आहेत. एकतर तुम्ही स्वेच्छेनं पक्ष सोडलेला आहे की नाही हे सिद्ध होतंय, दुसरं म्हणजे व्हीपचं उल्लंघन केलेलं आहे की नाही. आपल्या केसमध्ये एकनाथ शिंदे यांनी स्वेच्छेनं पक्ष सोडलेला आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर विधानसभा अध्यक्ष rahul narvekarांना द्यायचंय. खरं तर सामान्य माणसाला विचारलं तर तो लगेचच सांगेल की पक्ष सोडला आहे की नाही, पण कायदेशीर भाषेमध्ये ते सिद्ध करणं हे किती अवघड असतं हे आपण गेल्या 2 वर्षांपासून बघतोय आणि त्याच दृष्टीनं शिंदे गटाचे वकील सुद्धा त्यांची बाजू मांडताना आपल्याला दिसले. तुम्हाला काय वाटतंय, या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकी कुठली गोष्ट जी आहे ती निर्णायक ठरेल?
यामध्ये महत्त्वाचं म्हणजे हा निर्णय प्रशांतजी आपण सांगितल्याप्रमाणे अत्यंत लँडमार्क जजमेंट विधिमंडळाच्या इतिहासात किंवा किंबहुना भारतीय लोकशाहीच्या इतिहासात हा निर्णय गणला जाईल. जसं केशवानंद भारती किंवा गोलकनाथ खटला हा संविधानाच्या हिस्ट्रीमध्ये, इतिहासामध्ये एक फार मोठं एक मैलाचा दगड असं जजमेंट आहे, दोन्ही जजमेंट आहे. त्याचप्रमाणे हा येथे सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न इंटरप्रिटेशनचा, त्याच्यात आता 10व्या अनुसूचीचं इंटरप्रिटेशन एक महत्त्वाचा प्रश्न आहे. यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे दोनच ज्या बाबी आहेत त्यामध्ये पक्ष सोडला, स्वेच्छेने सोडणं किंवा व्हीपचा भंग करणं किंवा व्हीपचं उल्लंघन करणं, या दोन बाबी जर सिद्ध झाल्या तर त्या सदस्यांचं सदस्यत्व जाऊ शकतं. ऑफकोर्स एक तिसरी बाब आहे, सदस्यत्व जर राहायचं असेल तर 2/3 सदस्य लेजिस्लेटिव्ह पार्टीमधून बाहेर पडले आणि ते इतर कुठल्याही पक्षात जर विलीन झाले तर त्यांचं सदस्यत्व राहू शकतं. अशा तीन महत्त्वाचे मुद्दे यामध्ये आहेत. आता आपण जे बोलला मला की एकनाथ शिंदे यांनी स्वेच्छेने पक्ष सोडलाय का, किंवा त्यांनी व्हीपचं उल्लंघन केलंय का, किंवा मग त्यांनी जर दुसरा पक्ष काढला असेल त्या गटाने आणि ते दुसऱ्या पक्षात मर्ज झाले का, हे तीन मुद्द्यांवरच माननीय अध्यक्षांना कुठेतरी झिरो डाऊन करावं लागेल आणि त्याच्यावर डिसाईड करून निर्णय द्यावा लागेल. आता हा पहिला मुद्दा जो आपण सांगितलाय की त्यांनी स्वेच्छेने पक्ष सोडलाय का, कारण यामध्ये एक महत्वाचं आहे म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या मला वाटतं 12 मेच्या जजमेंटमध्येच म्हटलंय की सुनील प्रभू हे त्यावेळच्या पक्षाचे व्हीप आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाने ते म्हटलंय. आता फक्त यामध्ये प्रश्न असा निर्माण होतोय की हा व्हीप खरोखर त्यांना म्हणजे लागू तर होईल असं मला वाटतं कायदेशीरदृष्ट्या, पण तो सर्व झालाय का, खरोखर सर्व झाला का त्यांच्यावर, आणि त्यांनी तो ऍक्सेप्ट केलाय का, हा एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये अध्यक्षांना डिसाईड करावा लागेल. आणि दुसरं म्हणजे त्यांचं ते दुसरा जो मुद्दा आहे की स्वेच्छेने आणि व्हीपचं उल्लंघन केलंय का, हे सुद्धा त्यामध्ये सिद्ध होणं म्हणजे बियॉन्ड डाऊट सिद्ध होणं हे फार महत्वाचं आहे. कारण त्याला कसं आहे, प्रॉसिक्युशन
बरोबर. म्हणजे या सुनावणीत आपण बघत होतो की जो व्हीप सुनील प्रभू यांचा होता त्या व्हीप बद्दल इतके प्रश्न विचारले गेले की सही तुमची आहे का, मग तो कुणी काढलेला होता, त्या व्हीपचा नंबर काय होता आणि मग तो कशा पद्धतीने पाठवला गेलेला होता. तर आता निवडणूक आयोगामध्ये जेव्हा निकाल आलेला होता शिवसेनेच्या चिन्हाबद्दलचा, तेव्हा त्याच्यात निवडणूक आयोगानं काय सांगितलं की तुमची घटनाच आम्हाला मिळालेली नाहीये, तुमच्या पक्षाची घटना जी आहे ती अद्ययावत नाहीये आणि त्याच्यावरती ठपका ठेवत कुठेतरी निवडणूक आयोगाचा निकाल आला.
आता एक धाकधूक किंवा एक अशी चर्चा कुजबूज ऐकायला मिळतीये की जर शिंदेच्या बाजूने जर काही पॉइंट्स असतील तर ते कदाचित हेच पॉइंट्स असतील की मुळामध्ये ज्या व्हीपच्या उल्लंघनाचा विषय 10व्या शेड्यूलमध्ये आहे तो व्हीपच आम्हाला मिळालेला नाहीये किंवा नियमबाह्य व्हीपचं आम्ही कसं काय पालन करणार, अशा पद्धतीचा एक कुठंतरी बचाव जो आहे तो या सगळ्या स्ट्रॅटेजीमध्ये तयार केला गेलेला आहे का, किंवा तशा पद्धतीनं हे स्क्रिप्ट रचलं गेलेलं आहे का? तुम्हाला काय वाटतंय? कारण जर आपण घटनाक्रम बघितला, 20 जूनला हे आमदार सुरतला गेले, नंतर गुवाहाटीला गेले आणि त्याच्यानंतर मला वाटतं 23 की 24 जूनला एक बैठक बोलावण्यात आलेली होती. 2 वेळा ती बैठक बोलावण्यात आलेली होती आणि त्या बैठकीला हजर राहा यासाठीचा व्हीप जो आहे तो काढण्यात आलेला होता. म्हणजे हा व्हीप जो आहे तो काही नो कॉन्फिडन्स मोशनसाठीचा नव्हता, तर बैठकीला हजर राहा यासाठीचा तो व्हीप होता. तर त्याचं किती या सगळ्यामध्ये महत्व आहे?
खरं सांगायचं म्हणजे बैठकीला आता हे मुळात यांचं जे डिफेन्स आहे की बैठकीला हजर राहा या उद्देशाने काढलेला जो व्हीप आहे तो या व्याख्येत बसतो काय, 10व्या अनुसूचीमध्ये बसतो का, किंवा तो व्हीप फक्त सभागृहाच्या कामकाजासाठीच ॲप्लिकेबल आहे का, यावर मला वाटतं बरंचसं आर्ग्युमेंट झालेलं आहे. आणि हाच मुळात मुद्दा अध्यक्षांना डिसाईड करावा लागेल की बैठकीसाठी काढलेला व्हीप तो जरी योग्य असला तरी तो या डिस्क्वालिफिकेशनमध्ये त्यांच्या लागू होईल का, हा एक कळीचा मुद्दा आहे यामध्ये. आणि आपण अगदी योग्य प्रकारे पॉइंट आउट केलंय की हा मुद्दा आधी डिसाईड झाला, जर बैठकीला लागू नसेल हा व्हीप आणि त्यामुळे जर डिस्क्वालिफिकेशनला हे ॲप्लिकेबल होत नसेल तर यामध्ये डिफेन्स हा मांडला गेलेला आहे असं दिसतंय. हा जर सभागृहामध्ये एक प्रकारे जर कसं आहे की सभागृहामध्ये मध्ये बरेच याच्यावरही चर्चा झाली. सभागृहामध्ये जेव्हा नो कॉन्फिडन्स मोशन आला तेव्हा बऱ्याच लोकांनी टीकाही केली की उद्धव ठाकरे साहेबांनी त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी की याच्यावर मतदान होऊ द्यायला पाहिजे होतं. कारण सभागृहामध्ये जे मतदान असतं ते लिगली आणि कॉन्स्टिट्युशनली अगदी व्हॅलिड असतं आणि हा जर व्हीप त्यांनी पाळला नसता तर मला वाटतं 100% म्हणजे त्यावेळेस चंद्रचूड साहेबांनी म्हटलं की आम्ही गव्हर्नमेंट रिव्हर्ट केलं असतं किंवा त्यांना आम्ही अँटी क्लॉकवाईज फिरवलं असतं. हा एक मुद्दा मोठा यामध्ये कळीचा मुद्दा असू शकतो. आता बैठकीला पाठवला गेलेला व्हीप जरी तो सर्वोच्च न्यायालयाने मान्य केला तो या केसमध्ये ॲप्लिकेबल करतील का की बेनिफिट ऑफ डाऊट त्यांना देतील, हा एक मुद्दा प्रशांतजी याच्यामध्ये बघणं फार महत्वाचं आहे.
पण मगाशी आपण जे बोलत होतो की तो व्हीप जो आहे तो व्हॅलिड आहे की नाही किंवा योग्य पद्धतीने बजावला होता की नाही याच्यावरती सुद्धा ही केस किंवा त्याचा निकाल येऊ शकतो की सुप्रीम कोर्टानं हे सांगून ठेवलेलं आहे की तुमचा गटनेते पदाची निवड जी आहे ती चुकीची होती, त्यावेळी तुम्ही ज्यांना मान्यता दिली ती चुकीची आहे. अर्थात कोर्टानं हे पण सांगितलेलं होतं की 20 जूनला कुठला राजकीय पक्ष योग्य होता याचा निर्णय जो आहे तो विधानसभा अध्यक्षांनी स्वतःच्या विवेकानं घ्यायचा आहे. पण एकदा जर सुप्रीम कोर्टानं हे सांगून ठेवलेलं आहे तर त्या चौकटीच्या पलीकडे विधानसभा अध्यक्षांना जाता येईल का? आणि केवळ त्या व्हीपच्या भोवती असे प्रश्न निर्माण करून एवढा सगळा मोठा म्हणजे सगळा बंडाचं जे काही स्क्रिप्ट आहे ते यशस्वी होईल?
सर्वोच्च न्यायालयाने मागच्या जजमेंटमध्ये स्पष्ट केलंय की सुनील प्रभूचा जो व्हीप आहे तोच कायदेशीरदृष्ट्या योग्य आहे आणि व्हीप काढण्याचे जे किंवा नेमण्याचे जे अधिकार आहे ते पक्षाला आहे, हे तर सगळ्यांना मान्य आहे. त्याच्यामुळे पक्ष ज्यांच्या हातात होता अध्यक्ष म्हणून, त्यांनी जो त्यावेळेस त्यांची नेमणूक केलेली आहे सुनील प्रभूची, ही तर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्या जजमेंटमध्येच मान्य केलेलं आहे. आता फक्त याच्यामध्ये प्रोसिजरचा प्रश्न राहतो की हा व्हीप जो सर्व केला गेला की नाही, तो कुणा कसा सर्व केला गेला, त्याच्यावर त्याच्या डिस्प्यूट म्हणून सह्या घेतल्या होत्या का, हा प्रोसिजरचा प्रश्न आहे. पण सबस्टॅन्शियली जो व्हीप त्यांनी काढला होता, सुनील प्रभूंनी काढला होता शिवसेना पक्षातर्फे यांच्यावर, त्याला मला वाटत नाही काही असे म्हणजे चॅलेंज होईल किंवा चॅलेंज जरी झाला तरी त्यामध्ये काही सबस्टॅन्शियल ग्राउंड नाही ती इन्व्हॅलिड ठरवण्यासारखं. फक्त आता प्रोसिजरचा प्रश्न आहे की तो मिळाला की नाही, का ते इकडे तिकडे होते त्यामुळे त्याला काय त्याला पुढचं कसं इंटरप्रिटेशन त्याचं होईल किंवा बेनिफिट ऑफ डाऊट त्याच्यामधून मिळू शकेल का शिंदे गटाला त्या पक्ष त्याच्या, हाच एक त्याच्यामध्ये प्रश्न आहे. पण हे तर अगदी सिद्ध झालंय की सर्वोच्च न्यायालयानेच मान्य केले त्या जजमेंटमध्ये की हा जो सुनील प्रभू यांना जो नेमला आहे की व्हीप म्हणून ते योग्य होतं. आणि हे सुद्धा सांगितलं होतं आपल्याला सर्व माहिती आहे प्रशांतजी की सर्वोच्च न्यायालयाने हेही सांगितलं होतं की 22चा जो मूळचा पक्ष आहे हे अध्यक्षांनी डिसाईड करावं, त्यांनी स्वतंत्र जजमेंट घ्यावं, त्यांनी इतर कागदपत्राचा आधार घ्यावा, त्यातही आता त्यांना अध्यक्षांना डिसाईड करावं लागेल.
बरोबर.
काय
बरोबर. पण मुळामध्ये हे सगळं 10th शेड्यूलशी निगडीत असलेली केस आहे आणि आपल्या घटनेमध्ये 1985 मध्ये 10th schedule आलं यासाठी की अशा पद्धतीची पक्षांतर जी आहेत, म्हणजे 1971 ते 85, मी थोड्या वेळापूर्वी जर आकडेवारी बघत होतो की जवळपास 1900 लोकप्रतिनिधींनी त्या काळामध्ये आपले पक्ष बदल केलेले होते आणि आयाराम गयाराम हे शब्द जे आहेत ते रूढ झालेले होते. त्याच्यामुळे कुठेतरी हा कायदा जो आहे तो आणावा लागला 1985 मध्ये. पण त्याच्यामध्ये एक नवीनच पळवाट जी आहे ती आपल्या या दोन उदाहरणांमधून दिसते आहे की ज्याच्यामध्ये आता एकटे दुकटे नाही तर अख्खा पक्ष घेऊनच लोक पक्षांतर बंदी करतायत आणि त्याच्यामध्ये असा दावा करतायत की आम्हीच मूळ पक्ष आहोत. तर एक प्रकारे 10th शेड्यूलला हरताळ फासण्यासाठीची एक नवीन पळवाट या सगळ्या माध्यमातून उपलब्ध होतीये का आणि 10th शेड्यूलच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण होतंय का, या दृष्टीने सुद्धा हा निकाल महत्वाचा असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय?
अगदी अगदी योग्य प्रश्न विचारला आहे. मी त्यावेळेस प्रिन्सिपल सेक्रेटरी होतो आणि दिल्लीला मी याच्यावर यशवंतराव चव्हाण साहेबांच्या अध्यक्षतेखाली जे कमिट्या झाल्या होत्या 10th schedule draft करण्यासंदर्भात, त्यावेळेस मी 1-2 मीटिंग सुद्धा अटेंड केल्या आणि मी काही वेळ त्या याचा महाराष्ट्राचा प्रतिनिधी म्हणून सुद्धा काम केलं.
बरोबर.
यामध्ये मूळ ह्या 10व्या अनुसूचीचा अर्थ आहे की स्प्लिटची तरतूद आता काढली, त्याच्यावर बोलण्यात काही अर्थ नाही. 2/3 जर विधिमंडळ पक्ष जर हा फुटून निघाला किंवा त्यांना वेगळं व्हायचं असेल, त्याच्यात मॅन्डेटरी अशी कंडिशन त्यावेळेस टाकण्यात आली होती की या 2/3 सदस्यांनी इतर कोणत्यातरी पक्षामध्ये विलीन व्हावं, त्यालाच मर्जर म्हणतात, विलीन व्हावं.
विलीन व्हावं.
ही मॅन्डेट आहे. आपण 10वी अनुसूची जरी उघडून बघितली तरी ते विलिनीकरणाचं ते मॅन्डेट आहे. पण आता याच्यामध्ये असं झालंय प्रशांतजी की हे विलिनीकरण वगैरे हे टाळण्यासाठी, कारण त्यांचं अस्तित्व संपतं. एक कुठलंही उदाहरण घ्या, मी आता प्रेझेंट उदाहरण घेत नाही. हे अस्तित्व त्याचं टिकावं यासाठी आता एक नवीन प्ली किंवा नवीन असं एक धोरण यायला लागलं किंवा एक आर्ग्युमेंट असं होतंय की हा पक्षच माझा आहे, की मी फुटलोच नाही, मूळ पक्षातून बाहेरच गेलो नाही, त्याच्यामुळे मला हे 2/3 मर्जरची जी तरतूद आहे पॅरा 3 प्रमाणे ती लागूच होणार नाही, अशा प्रकारचं त्याच्यामध्ये कंटेन्शन घेण्यात आलेलं आहे, आर्ग्युमेंट घेण्यात आलेलं आहे.
बरोबर.
मी एक साधं एकच सेकंद आपला घेतो, उदाहरण देतोय मी. एका घरामध्ये एक 4 भाऊ आहे आणि त्या 3 भावांना वेगळं व्हायचं आहे, पण त्यांनी या कायद्याच्या तरतुदीप्रमाणे, अँटी डिफेक्शन लॉ प्रमाणे या तिन्ही भावांनी बाहेर पडावं त्या घराच्या आणि दुसऱ्या कुठल्या तरी घरात जाऊन राहावं, हे त्यातला उद्देश आहे. कारण मी त्यावेळच्या एक त्याचं इंटेन्शन सांगतो कायद्याचं. पण असं झालंय प्रशांतजी की 3 भाऊ क्लेम करतात हे माझंच घर आहे, मूळ मीच बांधलेलं आहे, माझंच घर आहे, आणि ते एका भावाला बाहेर जायला सांगतात.
बरोबर.
असं काहीतरी एक रांगडं या अँटी डिफेक्शन लॉचं होऊन बसलेलं आहे. आणि मला थोडंसं एक बोल्डली एक कायद्याचा अभ्यासक, घटनेचा अभ्यासक म्हणून सांगतो, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा यावर आपलं इंटरप्रिटेशन मागच्या प्रकरणात द्यायला हवं होतं. आणि एक मला थोडंसं एक सर्वोच्च न्यायालयाचा संपूर्ण आदर राखून आणि त्यांचा रिस्पेक्ट राखून असं मला म्हणावंसं वाटतं की न्यायालयाने सुद्धा याचं इंटरप्रिटेशन केलेलं नाही मागच्या प्रकरणामध्ये की अँटी डिफेक्शन लॉचा अर्थ काय होतो आणि हे जे कंटेन्शन केलं जातं किंवा आर्ग्युमेंट केलं जातं की बाबा आमचाच मूळ पक्ष आहे, यावर काय कायदेशीर जे घटनेप्रमाणे ते आहे का खरोखर, with whether it is fit in the provision of the anti defection law itself, हे खरंच डिसाईड व्हायला पाहिजे. आणि मला एक अपेक्षा आहे की rahul narvekar साहेब कायदेतज्ञ आहेत, उत्तम अभ्यासक आहे कायद्याचे, त्यांची उत्तम प्रॅक्टिस होती, ते या मुद्द्याला स्पर्श करून ठरवतील काय एक्झॅक्टली याचं इंटरप्रिटेशन होतं या 10व्या अनुसूचीचं. हे झालं तर फार चांगलं होईल लोकशाहीच्या इतिहासाच्या, लोकशाहीच्या भवितव्याच्या दृष्टीने हा निर्णय एक चांगला निर्णय होईल. पण हे इंटरप्रिटेशन केलं गेलं पाहिजे असं कुठेतरी मला वाटतं.
हा, म्हणजे डिसेंट आणि डिफेक्शन ह्याच्यामध्ये फरक असला पाहिजे अशा पद्धतीची एक मांडणी केली गेली की जरी समजा व्हीप असेल तरी तो लोकप्रतिनिधींना इतका बांधून ठेवू शकतो का, त्याच्यामध्ये पण एक विवेकाला जागा असली पाहिजे त्यांच्या.
पण मुळामध्ये इथं हे पण महत्वाचं आहे की राजकीय पक्षांचं अस्तित्वच धोक्यात येईल जर केवळ लोकप्रतिनिधीच त्या पक्षाला ताब्यात घेऊ लागले तर. कारण राजकीय पक्ष जो आहे तो मूळ आहे पक्ष आणि त्या पक्षाचं तिकीट घेऊन कुणीतरी एक व्यक्ती आमदार होत असतो, खासदार होत असतो. पण उद्या जर हे आमदार खासदारच म्हणायला लागले की आम्हीच पक्ष आहोत आणि आमच्याच सगळ्या निर्णयानुसार पक्ष आम्ही ताब्यात घेतोय, तर हे देशाच्या एकूण आपल्या राजकीय प्रणालीसाठी जे आहे ते खूप धोकादायक आहे. आणि त्याच दृष्टीनं सुप्रीम कोर्टाचं या सगळ्या संदर्भातलं मत जे आहे ते पुढे सुद्धा खूप महत्वाचं असणार आहे. पण सर, तुम्ही मगाशी उल्लेख केलात की तुम्ही त्या कमिटीवरती होता. मला हे इंटरेस्टिंग वाटतंय की ज्या यशवंतराव चव्हाणांच्या पुढाकारानं हा पक्षांतरबंदी कायदा आलेला होता किंवा त्यांची समिती होती त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्याच महाराष्ट्रामध्ये त्याच कायद्याच्या आधाराने म्हणजे हे दोन पक्ष फोडले गेलेले आहेत. आता पक्षांतर बंदीसाठीचा कायदा झाला, मला आता असं वाटतंय की बहुतेक पक्षफोड बंदीसाठीचा एक नवीन कायदा जो आहे तो करावा लागेल आता एक नवीन, की अशा पद्धतीनं जर थेट पक्षच फुटायला लागले पूर्ण. काय वाटतंय तुम्हाला?
नाही, अगदी बरोबर आहे तुमचा मुद्दा. कारण संविधानामध्येच दोन कन्सेप्ट केलेले आहेत. एक मूळ राजकीय पक्ष, ओरिजिनल पॉलिटिकल पार्टी आणि लेजिस्लेचर पार्टी. आणि शेवटी कसं आहे सर, की मूळ राजकीय पक्षापासूनच लेजिस्लेचर पार्टीचा उदय होतो. जर आपण जे मघा चर्चा केली किंवा आपण जे मध्ये म्हणणं मांडलं, की जर मूळ लेजिस्लेचर पार्टीच म्हणायला लागली की हा माझाच पक्ष आहे आणि माझ्याच याच्याप्रमाणे चालला पाहिजे, तर त्या मूळ राजकीय पक्षाला काही अर्थ राहणार नाही आणि त्या कन्सेप्टलाही काही अर्थ राहणार नाही. कारण हे सगळं लेजिस्लेचर पक्षाचा उदय जो झालाय, उगम होतोय, तो मूळ राजकीय पक्षापासूनच होतो. त्यामुळे हे सुद्धा एक थोडंसं डेंजरस कन्सेप्ट या हा अँटी डिफेक्शन लॉला दिला गेलाय असं वाटतं मला. आणि मला एक असंही वाटतं की इलेक्शन कमिशननी जो शिवसेना मूळ याच्यामध्ये म्हणजे शिवसेनेला जो मान्यता दिली, त्यांनी सुद्धा ते 3 ट्रिपल टेस्ट लावल्या, ध्येय धोरण हे ते त्यांनी बहुमताच्या आधारे तो सरझोपट निर्णय घेतलाय, असं त्याच्यामधून कुठेतरी दिसतंय. पण या मूळ राजकीय पक्षच नष्ट होण्याची भीती आपण जी व्यक्त केली सर, हे मला अगदी योग्य वाटते आणि याच्यामध्ये कुठेतरी एक सखोल विचार मंथन होणं फार गरजेचं आहे, कायद्याच्या दृष्टीने गरजेचं आहे आणि 10व्या अनुसूचीचा खऱ्या अर्थाने अर्थ लावणं हे सुद्धा गरजेचं आहे. आणि शेवटी कॉन्स्टिट्यूशनचं इंटरप्रिटेशन हे अल्टिमेटली घटनेने आपल्याला सर्वोच्च न्यायालयाकडे सोपवलंय आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा कुठलाही निकाल आर्टिकल 141 प्रमाणे लॉ ऑफ लँड असतो. त्याच्यामुळे न्यायालयावर आता फार मोठी जबाबदारी आहे असं मला वाटतं.
सर, 10th schedule संदर्भात याच्या आधी निर्णय घेण्यासाठी अध्यक्षांनी एवढा वेळ कधी लावलेला आहे का? कारण इथं तुम्हाला फक्त त्या शेड्यूलचं उल्लंघन झालेलं आहे की नाही हे बघायचं आहे. खरं तर एक समरी ट्रायल अपेक्षित होती, पण इथं अगदी साक्षी पुरावे मागितले गेले, त्याच्यावरती तारखावरती तारखा मागितल्या गेल्या आणि जणू काही फार मोठा कायद्याचा प्रश्न आहे अशा पद्धतीने ही सगळी सुनावणी झाली. आणि सगळ्यांना हे माहिती आहे की याच्यामध्ये टाइम जो आहे त्याचा एक इफेक्टिव्ह वापर करण्याच्या साठी सुद्धा एक रणनीती आखली गेली, कारण शेवटी या 10th शेड्यूलचं डिस्क्वालिफिकेशन जे आहे ते क्रिमिनल डिस्क्वालिफिकेशन सारखं नाहीये की जे 6 वर्षांसाठी लागू होतं, ते केवळ या टर्म पुरतं लागू असणार आहे. त्यामुळं आता उरलाय खूप कमी काळ, तर तो किल करण्यासाठी सुद्धा हे समरी ट्रायल करण्याच्या ऐवजी अशा पद्धतीनं एक पूर्ण मोठा सगळा पट जो आहे तो मांडला गेला का? आणि मुळामध्ये 10th शेड्यूलनुसार ही कारवाई जी आहे ती तात्काळ व्हायला पाहिजे होती का? तुम्हाला काय वाटतं?
नाही, अगदी बरोबर आहे. मुळात हा कायदा करतानाच कुठेतरी बंधन प्रिसाइडिंग ऑफिसर्सवर टाकायला पाहिजे होतं, की एवढ्या कालावधीतच हा खटला निकालात निघाला पाहिजे. आणि हा मुद्दा आता मला एक्झॅक्टली आठवत नाही, पण हा कुठेतरी चर्चा झाली होती त्यावेळेस. पण एनी how तो असं प्रिसाइडिंग ऑफिसरवर असं बंधन टाकणं योग्य होणार नाही, कारण ऑन पार प्रिसाइडिंग ऑफिसर किंवा अध्यक्ष सभापती ते on par with supreme court जजेस असतात, ते हायकोर्ट जजेस असतात. त्यामुळे जजेसवर जेव्हा बंधन नाही, तर ते अध्यक्षांवर का असं बंधन टाका, असं काहीतरी त्याच्यामध्ये मत प्रवाह होता, त्यामुळे ते बंधन टाकलं गेलं नाही. पण एनी how याला एक रिझनेबल कालावधीमध्येच असे खटले निकालात असे निकालात निघाले पाहिजे, याबद्दल तर कुणाचंच दुमत होणार नाही. आणि यामध्ये न्यायालयानेच स्वतः सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की याच्यामध्ये बराच कालावधी गेलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी अध्यक्षांना एक मॅन्डेट दिलं की त्या मॅन्डेटप्रमाणे त्यांना 10 जानेवारीच्या आत मुदतही वाढवून घेतली होती मध्ये, तर ते हा डिसाईड करायला सांगितलेला आहे. त्यामुळे आपलं अगदी म्हणणं बरोबर आहे की यामध्ये कुठेतरी एक कालमर्यादा कुठेतरी घातली पाहिजे किंवा तशा अमेंडमेंट केल्या पाहिजे, तरच यामध्ये लवकरात लवकर निकाल येऊन याला कुठेतरी न्याय मिळू शकेल असं दिसतंय मला.
सर, मध्यंतरी या सगळ्या संदर्भात एक विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं होतं. अर्थात जेव्हापासून हे सगळं बंड घडलं तेव्हापासून ते कायम अगदी ठामपणे सांगत आले की एकनाथ शिंदे हेच 5 वर्ष मुख्यमंत्री राहतील म्हणून वगैरे वगैरे. पण पहिल्यांदाच काही महिन्यांपूर्वी त्यांनी एक शक्यता बोलून दाखवली की जर समजा अपात्र ठरले तर, हा उल्लेख त्यांच्या विधानामध्ये आला आणि त्यांनी असं सांगितलं की जर अपात्र ठरले, ठरणार तर नाही तसं ते म्हणाले, पण जरी अपात्र ठरले तरी आम्ही त्यांना विधान परिषदेवरती पाठवू. असं शक्य आहे का की ज्या 10th शेड्यूलचं उल्लंघन केलेलं आहे म्हणून एखाद्या सदस्याचं म्हणजे त्याला अपात्र ठरवलं गेलेलं आहे, तो लगेच दुसऱ्या सभागृहाचा सदस्य जो आहे तो बनू शकतो? कायदा काय सांगतो?
त्यामध्ये साहेब हा प्रश्न मी सुद्धा बघितलाय. आर्टिकल 164 मध्ये अमेंडमेंट केलेलं आहे या संदर्भात. तर त्या संदर्भात ते सुद्धा थोडासा इंटरप्रिटेशनचाच प्रश्न आहे. आणि त्यामध्ये असं म्हटलंय की सदस्य जर अपात्र झाला तर तो मंत्री म्हणून राहू शकत नाही, असं त्याच्यात काहीतरी उल्लेख आहे. पण याला सुद्धा एक सखोल इंटरप्रिटेशनचीच गरज आहे. आता हा क्लॉज आर्टिकल 164 माझ्या माहितीप्रमाणे 1B वगैरे कदाचित असावा. हा कितपत या प्रकरणाला लागू होईल हे कायदे तज्ञच सांगू शकतील, कारण ते सुद्धा बघण्यासारखं याच्यामध्ये आर्टिकल आहे, आर्टिकल 1B आहे आणि ही सुद्धा 93ला काहीतरी घटना दुरुस्ती झालेली आहे. त्यामध्ये हे टाकलेलं आहे की त्याला मंत्रिपदावर राहता येणार नाही वगैरे. पण एक मला मध्ये मी टाइम्स ऑफ इंडियाला सुद्धा असं ओपिनियन दिलं की जर तो सदस्य अपात्र ठरला तर त्या सभागृहापुरतीच त्याची अपात्रता मर्यादित राहील आणि तो जर परिषदेचा दुसऱ्या सभागृहाचा सदस्य झाला तर ती अपात्रता परिषदेपर्यंत म्हणजे त्या सभागृहापर्यंत ॲप्लिकेबल होणार नाही, असं एक मला कुठेतरी वाटतं, म्हणून मी तसं ओपिनियन दिलं होतं. पण त्यामध्ये सुद्धा कायदे तज्ञांनीच किंवा कायद्याचे जे अभ्यासक आहेत ते इंटरप्रिटेशन त्याचं योग्य प्रकारे होणं असं मला वाटतं तसं. आता हे 164 कितपत या प्रकरणाला ॲप्लिकेबल होईल, आर्टिकल 164 1B हे सुद्धा बघणं गरजेचं आहे प्रशांत.
एक अशी पण चर्चा असते की म्हणजे सरकार वाचवण्यासाठी समजा या अपात्रतेच्या खेळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजीनामा देतील आणि मग सरकार जे आहे ते मात्र तसंच राहील. जर एकनाथ शिंदे अपात्र झाले तर त्यांच्यासोबतच्या आमदारांचं काय? म्हणजे केवळ 16 आमदार अपात्र ठरणार नाहीत, इतर पण सगळ्यांच्या वरती ही टांगती तलवार असेलच ना? तुम्हाला काय वाटतं?
निश्चित, निश्चित. कारण तो निर्णय इन आयसोलेशनमध्ये घेताच येणार नाही. कारण याच्यामध्ये मला वाटतं एक 36 पिटिशन्स आहेत, त्या 6 मध्ये क्लब केलेल्या आहेत असं पेपरवरून कळतं मला.
हो.
त्यामुळे हा एकट्याचा निर्णय होणार नाही, तो झाला तर सगळ्यांनाच ॲप्लिकेबल होईल. आणि शेवटी कसं आहे की हा निर्णय जरी झाला तरी तो अपेलेबल आहे ना, त्याला ज्युडिशियल रिव्ह्यू आहे तर सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयामध्ये. तिथे पुढे तातडीने अपील केल्यानंतर असं गृहीत धरा वर्स कम वर्स असं अपात्रता झाली तर त्यांना सुप्रीम कोर्टात चॅलेंज करता येईल आणि त्यामध्ये पुढे काय स्टे मिळतो की स्टेटस को मेंटेन होतं हे सुद्धा बघायला लागले याच्यामध्ये. आणि स्टेटस को जर मेंटेन झालाय तर मग त्यामध्ये काही मग मुख्यमंत्र्यांना राजीनामा देण्याची गरज नाही. पण हा एकट्यापुरता निर्णय नसेल, इन आयसोलेशन नसेल, it is applicable to all, कुठलाही असो तो, तो उद्धव ठाकरेच्या बाबतीतला असो किंवा या एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीतला असो, हे दोन्ही इन आयसोलेशनमध्ये घेता येणार नाही, हे ॲप्लिकेबल सगळ्यांनाच होईल तो निर्णय.
सर, विधानसभा अध्यक्ष हे पद घटनात्मक आहे, त्याचं एक संवैधानिक पावित्र्य आहे असं आपण कितीही म्हटलं तरी आजवर कधीही या विधानसभा अध्यक्षांनी केवळ म्हणजे इथल्या आपल्या महाराष्ट्राच्याच केसमध्ये नाही पण कुठेच विधानसभा अध्यक्ष कधी पार्टीच्या लाईनच्या पलीकडे गेलेले आहेत असं कधी दिसलेलं नाहीये. त्यामुळं असं वाटतंय की याही केसमध्ये ते आपल्या पक्षाच्या एकूण सगळ्या स्क्रिप्टचा बचाव करतील.
हे सगळं बघता तुम्हाला असं वाटतंय का की 10th शेड्यूलचा जो निर्णय आहे तो अध्यक्षांनी न घेता आता कुठल्या तरी दुसऱ्या ट्रिब्युनलकडे सोपवण्याची गरज आलेली आहे? कारण जर अशा पद्धतीने निर्णय व्हायला लागले तर त्याच्यामध्ये फार म्हणजे न्याय मिळण्याचं शक्यता कमी होत चालली आहे.
नाही, यामध्ये सर काय आहे की 10th शेड्यूलमध्ये जर हे प्रकरण 10व्या अनुसूचीच्या अंतर्गत आहे, तर त्यामध्ये दोनच ऑप्शन आहे. Either to decide on disqualification, whether they are disqualified or whether they are saved under the 10th schedule झाले की नाही. हे दोनच पर्याय त्याच्यामध्ये मला दिसतात. तर तिसरा पर्याय त्याच्यामध्ये नाहीच आहे त्या निर्णय 10व्या अनुसूचीमध्येच तिसरा पर्याय नाही. आता बरेचदा मला सुद्धा बऱ्याचदा पत्रकारांनी, जर्नलिस्टनी विचारलंय की काहीतरी असा निर्णय आम्ही घेऊ की त्यामध्ये दोन्ही पक्षाचं समाधान होईल किंवा काहीतरी इक्विलिब्रियम साधला जाईल, असं काहीतरी त्याच्यामध्ये माझ्या कानावर आलं किंवा असं सांगण्यात आलं. आता यामध्ये तिसरा निर्णय काय असू शकतो? कारण शेवटी पात्र आहेत की अपात्र आहे हेच त्यांना ठरवावं लागेल या दोन्ही याच्यामध्ये. आता यामध्ये दुसरं त्याला इंटरप्रिटेशनला वावच नाही असं मला एक प्रामाणिकपणे वाटतं. ऑफकोर्स त्याच्यामध्ये काय आता नव्याने इंटरप्रिटेशन होईल, कारण शेवटी कसं आहे, कॉन्स्टिट्यूशनचं इंटरप्रिटेशन होऊन त्याला आपल्याला केशवानंद भारतीच्या प्रकरणामध्ये बेसिक स्ट्रक्चर हे नवीनच उदयाला आलं. त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने ज्युडिशियल इनोव्हेशन म्हणून बेसिक स्ट्रक्चर निर्माण केलं. त्याच धर्तीवर आता त्या धर्तीवर यामधूनच काहीतरी नव्यानेच असं काहीतरी एक वेगळं इंटरप्रिटेशन करून काही दुसरा निर्णय येतो का, हे सुद्धा बघणं फार इंटरेस्टिंग ठरेल असं मला वाटतं.
म्हणजे ती पण एक शक्यता आहे वेगळ्या निर्णयाची, गृहीत धरायला पाहिजे ती पण.
ती आता म्हणजे कसं आहे की बऱ्याच आता मला 90% जे मला अप्रोच झाले जर्नलिस्ट म्हणा, इतर क्षेत्रातले, सर्व क्षेत्रातले, तर सगळ्यांना असं वाटतं की यातून काहीतरी मार्ग काढतील अध्यक्ष आणि हाही निर्णय घेणार नाही किंवा तोही निर्णय घेणार नाही आणि त्यातून मधला एखादा मार्ग काढून शेवटी अल्टिमेटली सर्वोच्च न्यायालयाला डिसाईड करायचं आहे, तिथे देतील, असं काहीतरी एक समथिंग. आता ऑफकोर्स it माय म्हणजे आता या क्षणाला असं बोलणं हे सुद्धा उचित नाही, कारण हा शेवटी न्यायप्रविष्ट बाब आहे, अध्यक्षांकडे असो किंवा न्यायालयात असो.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे मला एक पूर्ण रिस्पेक्ट, त्यांचा पूर्ण आदर राखून मला असं म्हणावं असं वाटतं की अशा प्रकारचे निर्णय आता ते असं एक फिलर्स येतात, फिलर्स येतात, त्यावरून असं वाटतं यामधून काही नवीन मार्ग निघू शकेल का?
अतिशय इंटरेस्टिंग नोटवरती आपण ही चर्चा थांबवतोय, कारण सर जसं म्हणतायत त्या पद्धतीनं दोन्ही बाजूंचा समतोल साधणारा सुद्धा एखादा निर्णय जो आहे तो येऊ शकतो का, याची पण एक चर्चा कुजबूज जी आहे ती होताना दिसते. अवघे काही तास उरलेले आहेत आणि जसं सरांनी पण सुरुवातीला सांगितलं की केशवानंद भारती या केसचं महत्व जितकं एकूण न्यायालयीन इतिहासामध्ये आहे तितकंच आणि तशाच पद्धतीचं महत्व जे आहे ते या केसचं असणार आहे, कारण विधिमंडळ पक्षाच्या आणि एकूणच म्हणजे पक्षांतर बंदी कायद्या संदर्भातल्या ज्या घडामोडी असतात त्याच्यामध्ये ही केस जी आहे ती खूप निर्णायक ठरणार आहे आणि त्या दृष्टीनं आता निर्णय जो आहे तो अवघ्या काही तासांवरती आलेला आहे. सरांप्रमाणे आपल्या सगळ्यांनाच उत्सुकता आहे आता नेमकं काय होतंय. सर, खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. लवकरच जेव्हा निर्णय होईल तेव्हा अजून वेगळ्या विश्लेषणासह आपण भेटू, पण तोपर्यंत तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील तर त्या देखील कळवत राहा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.